नमस्कार मंडळी, मी मनीष पाटील पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मंडळी, आज आपण आलो काकाच्या वाण्यावरती. बघू शकता, असं असं वाना घातलाय, वाना पण सुकलाय. बघूया काय मच्छी भेटतंय काय नाही. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओची मजा घेत राहा. आता तुम्हाला दाखवतो बाव किती आहे खादनामध्ये. तर मंडळी, बघू शकता तुम्ही, काका येतात ती पूर्ण टिपत टिपत. बघूया, जाऊया त्यांच्याकडे. मित्रांनो, थोडा लवकर आलो असतो ना, मग आपल्याला पाणी यायच्या अगोदरच सुकला. मच्छी पण बघायला भेटली असती कशी उडतंय. बघू शकता, आता सुकलाय सगळं. तर बघू शकता, इथं बॉईसांची लाईन लागली. बघा, बोईस चित्र्या उडवतो. काका, किती वाजता वाना उभरला आपला?
2:15 वाजता.
मित्रांनो, 2:15 वाजता उभरला आणि आता सकाळचे 6 वाजले आहेत ना, पाणी सुकलेलं आहे, बघू शकता. हे बघा बोईस. आता काका टिपून घेतात आसपास, बघू शकता. मासा बिसा नाही दिसत, नाही सगळं बोईसच आहे. तुम्ही समोर बघू शकता, बॉईसांची लाईन लागली. तर बघा, पाण्यात आहे तो, कसा मोठा मोठा आहे बघा. काम 25 झालेलं आहे. हे बघा, हे बघा कसं पवते बघा. हे बघा, आता पाणी इथनं काढतो कारण तो पाणी सुकलं ना, तिथं आज जावली तिथं गेला ना बोईस बरोबर जाईल तिकडं. बघा आता बोईसाची मजा बघा. हे बघा, चालला बघा. हे बघा, गेला बघा एक बोईस, दुसरा, तिसरा. हे बघा, असं करावं लागतं मित्रांनो. हे बघा, याच्यानं लय बेकार पाय कापते मित्रांनो.
हे बघा कसं टाकलं. हे बघा डोईलं डोईलं डोळेच आहेत ना. बघू शकता, दोन डोईले भेटलं ना आपल्याला, बाकी सर्व बोईस आहे. हे बघा कसा मोठा काय चालला बघा, हलवलं बोईस. हा ती तिकडे आहे. बघू शकता मी एक साईडच्या लागते. हे बघा बोईसाची साईज बघू शकता तुम्ही. हा हा चित्र पण एक नंबर साईज आहे. बोई चतुर. हे बघा Chimbori ओके चावल्याची वाटतं. पाच पाच टिपून घेतला. आता पुढे पुढे जाऊया बघत बघत काय आहे. Chimbori. हे बघा बॉयस साईज बघू शकता तुम्ही कशी साईज आहे. अर्धा आका भरलाय आपला, अर्धा पण नाही भरला, अर्धाच भरलाय. हे बघा बोईस कुठं लपलाय, चतुर आहे बोल. बघू शकता मित्रांनो, आपण ते साईडला जातोय चिंबोर पकडला, तिथं खोशी आहे तिकडे जातो. आणि असा वाना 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 बघू शकता तुम्ही किती मोठा आहे. एवढा कमसे कम 30-35 किलो जावलीचा वाना कुठलेला आहे बघू शकता. उबरणी 300 अक्के असेल मित्रांनो, 300 अक्के. हे बघू शकता बोईस उड्या मारतो नुसतं उड्या. चला मित्रांनो, एक एक हाताशी एक एक पकडूया, बघू भेटते का आपल्याला. कुठलंच भेटलाय बाबा, सगळा माखवते मित्रांनो. चालू बघा आपल्या हातातून कुठं जाईल मित्रांनो तो. चला हे बघा बोईस, दोन तर नाही भेटणार वाटतं. अरे एक सुटला दुसरा धरला गेली. चाल बघू शकता तुम्ही बोईस कसं उड्या मारतो नुसतं.
पालाला तो पण जमिनी एक हातान धरलं. पालू आलाय पालू. वर्षी बघू शकते, बघा वर्षी. खादना ना असा कधीच झाला नाही का वर्षी आल्याच नाही. वर्षी येतात म्हणजे येतानाच खादना. हे बघा वरस अशी पवतय बघू शकता. बघते म्हणजे रास पाणी सुकलं, आपण थोडा लेट आलो. बघू शकते एवढा एवढा बोईस भेटला आपल्याला. बघू शकता आता काका तिकडे गेलं आणि तिकडचं सुकलंय, कारण हे बघू शकता कावले येतात डायरेक्ट उचलून नेतात. आता आपण टिपून घेऊया आलेलो. हे बघा वर्षी, यो बघा बोईस, बघा बोईसची साईज बघू शकता तुम्ही, मस्त साईज आहे. वर्षी निसत्या बोईत, निसतं वर्षी निसतं बोईस. तीन धरलं ना एक हातान. हे बघू शकता तीन तीन बोईत धरलं, तीन तीन. एक तर पडला जाऊ. हे बघू शकता आका, हे बघू शकता काला झालाय. काय आहे ह्यो? काय आहे, काय आहे? बोईस असणार, दुसरा काय असणार. बघू. हे बघा सफेद सफेद बोईस. मासा बघू शकता एकच आलाय खादनान, काला काला आहे. एक दोन आहेत. इकडे बघू शकता एक फंटूस मासा आलाय रख्या. हे बघू शकता एक फंटूस, एकच दिसतो फंटूस. फंटूस काय पालाला. तर मित्रांनो मधी नाही ना काला पाणी आलता, खराब पाणी आलता एकदम, त्याच्यामुळे मच्छी भरपूर मेली. बघू शकता त्याच्यामुळे मासा काही दिसत नाही आपल्याला. बोईस तर आलाय, बघू शकता तुम्ही. बोईसांची लाईन तर लागली आणि आपला अर्धा आका जवळजवळ भरत आलाय. आणखी बघूया किती मच्छी भेटते आपल्याला. तिकडं पण आहे थोडासा, तुम्हाला दाखवतो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. राजाने सगळा मावरा राहिलेला मित्रांनो. बघा बोईस, चल उरू नका. बघूया मित्रांनो मी माझ्या एका हाताने किती बोईस धरू शकतो. 2 3, बाबा लगेच 2 आलं, एक पालाला. आहा चिंबोर चावली, चिंबोर चावली, आईला वाचलो नशीब. बघू शकता चन्ना मन्ना आहे तिथं, चावताना लगेच का. 2 तर धरलं, एक तिसरा, बघू शकता तिसरा, चौथा, पाचवा, पाच धरलं. बघू शकता एकीच हातात पाच म्हणजे आता अख्यान टाकलं डायरेक्ट आपण. हे तीन धरू शकतो मोठे, तीन लेफ्ट हँडमध्ये बघू शकतो. नाक्यात पण टाकलं, बघू शकतो. बॉयसनी साईज एक नंबर आहे. बघा बघा कसा पाणी सुकल्यानंतर आहे ना सगळा बोईस इथं होता. थोडीशी वल केली जायला पाणी, बोईस सगळं इकडं केला. काट पण लय बेकार लागतं. असं बोईस साईज पाहिजे. दोनच येतात आता. बघू शकता तिकडं फास फास टिपतान बोईस. बघ कसं उडतंय, जिवंत आहे ना. 2-3 किलोच्या आरामात होईल. बघू शकता किती छोटे आहे. आता मेली ती मित्रांनो, घ्यायला लागेल तिला. इथं बघू शकता समोर सगळं मोठं बोईस आहे. त्याचे मासे वाटतं. कुठं पळाला मासा? मासे का बोईस आहे? सगळाच बोईसच बघायला भेटले, जास्त मिक्स मच्छी नाही भेटली. जिता बितारे कुठे गेली चिवणी बिवणी? हा, जितारी दिसली मित्रांनो एक छोटे. सगळी मच्छी इकडं पळाली आणि बघा ही बघा इकडं आली. वर्ष वर्ष वरच सरकते आता तो. यार. बघा हे तुटला आपला हातान धरायचा तुटला. काय नाही होत आता. हे बघू शकता बोईस मित्रांनो, बघू शकता अर्धच राहिले टिपाचं, अर्ध नाही थोडंसं बघू शकता तुम्ही. टाकून घेतो पटकन. दिसत नाही मित्रांनो, कॅमेरा धरला पण. बघू शकता तुम्ही सर्व टिपून झालाय आपला, कारण ऑलरेडी तिकडं पाणी सुकलेला, ते काका ऑलरेडी टिपून घेतले, आपण थोडा लेट आलो. बघू शकता आता काट्या वाण आहे ना खाली करता, काट्यानं लावलेला तो. बघू शकता मच्छी आपली, तुम्हाला दाखवतो धावल्यानंतर किती भेटली आपली मच्छी. सर्व टिपून झाले बघू शकता.
चला आता ते काकांकडे जाऊया, बघूया किती मच्छी भेटली त्यांना. तर मित्रांनो, तुम्हाला दाखवणार होतो आपल्याला किती मच्छी भेटली ते काकाच्या वाण्यावरती. तर काय झाला, मधीन सीन काय झाला, खिसा आहे ना, चेन तुटली खिशाची, त्याच्यामुळं काही दाखरायला भेटलं नाही. जेवढा दाखरायला भेटला तेवढा दाखवण्याचा नक्की प्रयत्न केला. तर तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि जे आपल्या चॅनेलला नवे आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.